रोज संध्याकाळी ना स्वयंपाक झाला की किचनचा ओटा असा पसाऱ्याने भरून जातो बघा. आणि तसं पाहिलं तर मी जेवणाच्या अगोदरच आवरते, कारण जेवण केलं की जीवावर जाते. पण आज ना थोडा स्वयंपाकाला उशीर झाला होता आणि जर हे सगळं आवरत बसले असते तर मुलांना पण जेवायला उशीर झाला असता, म्हणून ते तसंच राहू दिलं. आणि उद्या गावाकडे जायचं होतं, त्यामुळे आजच हे आवराआवर करणं खूप गरजेचं होतं. मग पट पट पटापट सगळं आवरलं आणि दुसऱ्या दिवशी निघालो आम्ही गावाकडे. आज आमच्या माईचा 10वा दिवस आहे आणि गावाकडे आज साफसफाई करायची होती. जशी आपण दसऱ्याला करतो ना, तशीच आज 10व्या दिवशीची साफसफाई करतात. आणि एकतर गोष्ट ठरलेलीच आहे की कुठेही निघताना माझी इतकी गडबड होऊन जाते ना, काही ना काहीतरी विसरते. तर आज व्हिडिओच्या नादामध्ये भाजीचा डब्बा विसरले होते. मग डब्बा घेतला आणि मावशीकडे चाव्या दिल्या आणि थेट आम्ही गावाकडे निघालो. आणि वाटेत जाताना अशी भव्य अशी रॅली दिसली. गौतम बुद्धाची अतिशय सुंदर अशी मूर्ती होती, अतिशय भव्य दिव्य. मला नेमकं माहीत नाही ही कशाची रॅली होती, पण नांदेडमधून जो कोणी हा व्हिडिओ पाहतोय ना, तो कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला वाचायला खूप आवडेल. पुढे पेट्रोल भरलं आणि थेट घरी पोहोचलो. घरी गेल्यावर थेट स्वयंपाकालाच लागले, कारण तिथे आधीच सगळं आवरलेलं होतं आणि मलाच उशीर झाला होता. फक्त स्वयंपाक बाकी होता, तो सगळ्यांनी मिळून आम्ही जावा जावांनी केला आणि माईसाठी नैवेद्याचं ताट मांडलं. तर असा होता आजचा ब्लॉग. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.